हॅलो पांडू, तुला मी सांगतो, आजपासूनच्या निवडणुकीमध्ये तुला कधी मी बोललो नाही.
हा बोला साहेब. हा बोला साहेब. हो नाही साहेब.
यावेळेस माय घातली ना पांडू, लक्षात घे मी काय म्हणतो ते.
हां
तू काय काय व्हायला लक्षात घे मी.
हो बोला ना साहेब.
तुला माझ्याशी दुश्मनी कर देऊ नकोस, तुला एवढं सांगतो मी.
मी काय करतो साहेब?
तू काय करायला तर तू तो तपास काय करायला तर तू काय काय तू काय करायला तू तपास म्हणायलो मी.
काहीच नाही आमचं काय साहेब आज?
आजपर्यंत बोललो नाही तुला, लक्षात घे.
हो ना.
आजपर्यंत प्रेमानच वागलो तुझ्या बरोबर.
हो हो ना.
हा, आता तू काय करायला काय मला कळलं असं वाटायला काय तुला?
मग काय केलं साहेब सांगा ना तुम्ही, मग सांगलीच कसं कळेल?
तुला तू सांग, तू तू सांग काय व्हायला ते तू सांग ना.
काहीच नाही साहेब,
काय काय नाही, कसे रे तुझेच पाहुणे कसे इकडे तिकडे गडबड करायला?
काहीच नाही. आता मला काय माहिती मग काय लोकांना काय मग असं म्हणते साहेब? ब
हा, लोक असं असं नको सांगू कुठं काय पाणी मुरतंय काय नाही मिळत, आम्हाला कल्पना आहे कुठून कोण काय चाललंय ते, लक्षात घे.
नाही ना नाही ना नाही नाही तर काय
जाय जाय तुझा आता हे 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 याच्यात काही गडबड होऊ नये, वातावरणाला इकडे तिकडे जाऊन उद्या याच्यावर येऊ नये, कशावर व्हॉट्सअपवर वगैरे असं झालं तसं झालं, हे लक्षात घे.
मग मग मला सा मला कल्पना नाही साहेब, आता मला काय कल्पना अशी तुम
नाही नाही पाहायचे ते मला पाहिजे. आता या पोरीच्या वेळेस मी काहीच नाही माफी माझ्या याच्यामध्ये.
तुमच्या कार्यक्रमाला मी फा
आणि गावातही तुला सांगतो, ए गावातही सांगतो मला, सगळे मागासवर्गीय तुमचं ऐकत नसतं तर याच्यात घाला, कशात वंचित मध्ये.
असं का?
हा, तेवढं तू जात नाही. एक तर आपल्याकडे झाली पाहिजे. माझ्या तिथं तुमच्या गावातलं मागासवर्गीयाचं पोरगं लावलं, भोसडीचं एवढं असून एक मत नाही तिथं पडत तिथं मागासवर्गीयाचं.
हो ना, पळत नाही साहेब ते आता गेल्या
तू एवढं मोठं त्याच्या प्रॉपर्टी झाल्या भोसडीच्या ज्या कोटीवधी रुपयाच्या प्रॉपर्टी झाली असेल, कधी पाहायला मुंबई मिळाली नसते जेवणात त्याला.
हो मग साहेब बरोबर साहेब, त्या आंबादास तुम्ही किती तुमच्यासाठी काम करतो, फक्त यावेळेस मी कसं शांत आहे काहून की
नाही पाय ते पाय ऐक ए पांडू दुकानदार, एक लक्षात घे, आता यावेळेस माझं डोकं शांत नाही.
तुमच्या कार्यक्रमाला मी फा
आणि गावातही तुला सांगतो, ए गावातही सांगतो मला, सगळे मागासवर्गीय तुमचं ऐकत नसतं तर याच्यात घाला, कशात वंचित मध्ये.
असं का?
हा, तेवढं तू जात नाही. एक तर आपल्याकडे झाली पाहिजे. माझ्या तिथं तुमच्या गावातलं मागासवर्गीयाचं पोरगं लावलं, भोसडीचं एवढं असून एक मत नाही तिथं पडत तिथं मागासवर्गीयाचं.
हो ना, पळत नाही साहेब ते आता गेल्या
तू एवढं मोठं त्याच्या प्रॉपर्टी झाल्या भोसडीच्या ज्या कोटीवधी रुपयाच्या प्रॉपर्टी झाली असेल, कधी पाहायला मुंबई मिळाली नसते जेवणात त्याला.
हो मग साहेब बरोबर साहेब, त्या आंबादास तुम्ही.